अभंग तुकाराम या सिनेमाचं दुसरं टीजर जे आहे ते रिलीज झालेलं आहे बघा. आणि कसं आहे टीजर तेच आपण बघूयात. तर हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस जे आहे ते येणार आहे. या सिनेमाचा पहिला टीजर जे आहे ते देखील रिलीज झाला होता आणि तोही मी रिव्ह्यू केलेला आहे. नक्की जाऊन तुम्ही माझ्या चॅनलमध्ये जे आहे ते बघू शकता. या टीजरच्या पहिल्याच शॉट जे आहे त्याचं जे व्हिज्युअल रिप्रेझेंटेशन आहे, त्यांनी त्या ठिकाणी जो C G I V F X दाखवलेला आहे, तो मंदिराचा, तो संपूर्ण गावाचा जो सेट दिसत आहे, त्याच एकाच सीनने जे आहे मी प्रभावित झालो बघा. तो पहिला सीन बघून माझ्या मनाला शांती भेटली, मला भारी वाटलं, कारण की तो सीन जे आहे C G I V F X wise खूप भारी मला दिसला बघा. मग त्यानंतर चित्रपटाचे थोडाफार प्लॉट जे आहे त्यांनी एक प्रकारे आपल्याला टीजरमधून जे आहे दाखवला. ते सुरुवातच अशी करतात, आऊसाहेब जे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांना असं म्हणताना दिसत आहेत की त्यांच्याजवळ एक घराणं आलेलं आहे आणि ते घराणं संत तुकाराम जे आहेत त्यांच्याविषयी आलेलं आहे, असं टीजरची सुरुवात होते. आणि त्यानंतर असं दाखवण्यात आलेलं आहे की त्यांचा पूर्ण प्रवास संत तुकारामांना भेटेपर्यंत, त्यांच्याविषयीच्या वेगवेगळ्या खटल्याविरुद्ध, अशा संपूर्ण गोष्टी ज्या आहेत आपल्या टीजरमध्ये एका भारी वेमध्ये जे ते दाखवण्यात आलेले आहेत. जे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारत आहेत तो अभिनेता म्हणजे अजिंक्य राऊत जो आहे, तुम्हा सर्वांना मी सांगू इच्छितो की तो अभिनेता जो आहे तो माझ्या शहरचा आहे, परभणी या शहरामध्येच ते राहतात. त्यांनीच जो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं पात्र जे आहे ते साकारलेलं आहे. आता मी जर चुकीचं बोलत असेल तर माफ करा, परंतु जी गोष्ट मला फील झाली मी तुम्हाला याविषयी त्या पात्राविषयी जे आहे ते सांगतो. सुरुवातीला बघितल्यानंतर मला जे आहे अजिंक्य राऊत जे आहेत, मी काही क्रिटिसाइज करत नाही आहे त्यांना, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या रोलमध्ये कसे की असे सूट झाल्यासारखे वाटले नाही. ते डायलॉग डिलिव्हरी असेल किंवा त्यांनी जशा प्रकारची वेशभूषा परिधान केलेली आहे, जशा प्रकारचं त्यांचं मेकअप आहे, त्यानुसार ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये साजेसे दिसत आहेत असं मला वाटलं नाही. हे माझं पर्सनल मत आहे. टीजरच्या सुरुवातीला बघा, हे माझं पर्सनल मत आहे. नक्कीच कोणाच्या भावना दुखत असतील तर त्याबद्दल मी सॉरी म्हणतो, परंतु हे माझं पर्सनल मत आहे, कारण गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांची आहे बघा. परंतु जेव्हा टीजरचं पुढचं सेक्शन येतं बघा, दुसरा हाफ यायला लागतो जवळपास तीस सेकंदाच्या पुढं, मग त्यानंतर त्यांची ते बोलण्याची डायलॉग डिलिव्हरी आहे, त्यामधून मला असं वाटायला लागलं की हा हे पात्र साकारू शकतात, यांच्यामध्ये पोटेन्शियल आहे बघा. आता ह्यांनी कशा प्रकारचं पात्र साकारलेलं आहे व कसं नाही हे तर आपल्याला ट्रेलर आणि मूवीमधूनच समजेल की कसं आहे व कसं नाही, परंतु टीजरमधून तरी मला एक ॲव्हरेज पात्र त्यांनी साकारलेलं आहे असं दिसत आहे बघा. ओव्हरऑल आता मी ट्रेलरला जास्त काही क्रिटिसाइज करणार नाही आहे बघा, परंतु ट्रेलर मला ठीकठाक दिसलेला आहे. त्यांनी जे कॉस्ट्युम्स परिधान केलेले आहेत किंवा त्यांनी जे व्हिज्युअल रिप्रेझेंटेशन दाखवलेलं आहे, पुन्हा शेवटचं एक भक्तिगीत जे होतं ते देखील खूप चांगल्या प्रकारे त्यांनी पोर्ट्रे केलेलं आहे आणि मूवी जो आहे दिसण्यावाईज किंवा पोर्ट्रे वाईज, प्रेझेंटेशन वाईज देखील भारी दिसतोय बघा. त्यामुळे हा मूवी जेव्हा ट्रेलर येईल तेव्हा आपण याविषयी जास्त बोलूयात. तुमचं मत नक्की मला टीजरविषयी सांगा की तुम्हाला हे टीजर कसं वाटलं कसं नाही. धन्यवाद.